कानून के हात किती लांब आहेत हे या मंत्र्यांनाही कळालं असेल आणि त्यांच्यासारखं वागणाऱ्या इतरांना सुद्धा हे नक्की कळून चुकलेलं असेल. मित्र हो, हातामध्ये सत्ता आली रे आली की काही नेते अगदी स्वतःला देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानायला लागतात. कायदा, कानून, न्यायालय या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी गौण ठरू लागतात. गुन्हेगारीच्या आधारावर राजकारण आणि राजकारणाच्या वलयामध्ये गुन्हेगारी असं सगळं काही सुरू असतं. आपण उघड्या डोळ्यानं हे पाहतही असतो. राजाश्रय घेऊन अनेक गुन्हेगार आपलं बस्तान बसवतात आणि गुन्हेगारांची मदत घेऊन काही नेते आपलं राजकीय बस्तान बसवतात. पण काहीही झालं तरी बघा, शेवटी कानून के हात तर लंबेच असतात. आणि हेच आता न्यायालयानं एकनाथ शिंदे गटातील एका मंत्र्यांना दाखवलंय. बघा, आता नगरपालिकेची निवडणूक होऊन किती काळ झाला. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान शिंदे गटाचे नेते कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव जगताप यांचा मुलगा श्रेयांश जगताप आणि पुतण्या महेश जगताप यांच्यामध्ये आपसात वाद झाला. हे प्रकरण पुढं बरंच वाढलं, पेटलं. त्या संदर्भानं पोलिसात गुन्हे सुद्धा दाखल झाले, कारण ते या सगळ्या वादाचं पर्यवसान पुढं हाणामारीत सुद्धा झालं होतं आणि त्यामुळं दोन्ही पक्षांनी एकमेकाच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या. या प्रकरणातील आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला, त्यामुळे त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. न्यायमूर्ती माधव जमादार यांच्या एकलपीठापुढं याचिकावर सुनावणी झाली आणि बघा, यावेळी न्यायालयानं मंत्री भरत गोगावले यांच्या मुलाला म्हणजे विकास गोगावले याला अटक केली आहे का असा प्रश्न महाअधिवक्ता मिलिंद साठे यांना विचारला. त्यावर वकिलांनी सांगितलं, अटक झालेली नाही, पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आता बघा, राजकीय नेत्यांचे, मंत्र्यांचे आरोपी असलेली मुलं किंवा मग गुन्हे दाखल असलेले त्यांचे कार्यकर्ते पोलिसांना नाहीच सापडत लवकर, आपल्याला माहित आहे. आता हे का सापडत नसतील याचा मात्र विचार करावा लागतो. पोलिसांनाही ते सापडत नसतात आणि ते फरारही नसतात. आता हे कसं काय? आता हेच बघा, शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या मुलाला अटकही झालेली नाही आणि तो पोलिसांना सापडतही नाही, मग तो फरार आहे का? मंत्री भरत गोगावले यांनीच आपला मुलगा फरार असल्याचं वृत्त सुद्धा फेटाळलेलं होतं. तो फरार नाही, तो आपल्या संपर्कात आहे असं या मंत्र्यांनी एका वृत्तवाहिनीला सुद्धा सांगितलेलं होतं. म्हणजे बघा, फरार नाही, पोलिसांना सापडत नाही आणि तो मात्र मंत्र्यांच्या संपर्कात असतो.
न्यायालयाचे जेव्हा हे निदर्शनास आणून दिलं गेलं तेव्हा मात्र न्यायालय संतापलं. संतापाबरोबरच न्यायालयानं राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेची सुद्धा चिंता व्यक्त केली आणि नंतर मग थेट सरकारला जाब विचारला. एका मंत्र्यांचा मुलगा गुन्हा दाखल होऊन फरार असताना त्या मंत्र्याविरोधात एकही शब्द न बोलणे इतके सरकार हतबल झालं आहे का? एका मंत्र्यांचा आरोपी मुलगा मंत्र्यांच्या संपर्कात आहे पण पोलिसांना कसा काय सापडत नाही, असा सवाल उच्च न्यायालयानं थेट सरकारला केला. पोलिसांनी कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना चौकशीसाठी बोलावलं का मग? त्याच्या संपर्कात तो आहे तर? आरोपी मुलगा मंत्री असणाऱ्या वडिलांच्या संपर्कात आहे पण पोलिसांना सापडत नाही. राज्यात कायद्याचं राज्य आहे का, असा सवाल न्यायालयाने केला. आणि पुढच्या सुनावणीच्या आधी त्याला पोलिसाला शरण यायला सांगा, हजर व्हायला सांगा, नाहीतर आम्ही पुढचे आदेश देऊ तुमच्यावर, म्हणजे पोलिसावर. तुमच्यावर दबाव असेल पण न्यायालयावर दबाव नाही, अशा शब्दामध्ये न्यायालयानं कान उघडणी सुद्धा केली. मंत्र्यांचा मुलगा असला तरी तो आरोपी आहे, त्यामुळं त्याला शरण यायला सांगा पोलिसांना, असा आदेशच आता न्यायालयानं दिला. त्यामुळं आपण मंत्री असलो तरी सुद्धा कानून के हात किती लांब आहेत हे या मंत्र्यांनाही कळालं असेल आणि त्यांच्यासारखं वागणाऱ्या इतरांना सुद्धा हे नक्की कळून चुकलेलं असेल. पण तरीही यांच्यावर काही फरक पडेल अशी आशा करणं, अपेक्षा करणं सुद्धा तुमच्या आमच्यासाठी चुकीचं ठरू शकतं मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार. पहिला व्हिडिओ काढून टाकणे.